पुढचे पाच मुद्दे आहेत. हित ते करावे देवाचे चिंतन, करून या मन एकविध. मूळ अभंगाचं ते तिसरं चरण आहे. आपलं हित कशात आहे? तर आपण भगवंताचं चिंतन केलं पाहिजे. आणि भगवंताचं चिंतन कसं केलं पाहिजे? तर आपलं मन एकविध म्हणजे एकाग्र केलं पाहिजे, तरच भगवंताचं खरं चिंतन हे घडतं. आता याचे चार उपमुद्दे आहेत. ते उपमुद्दे काय आहेत? तर आपण याचं भान ठेवलं पाहिजे. निघोनी आयुष्य जाते तो हात, विचारी पाहित लवलाही. लवलाही म्हणजे लवकरात लवकर. आपलं आयुष्य हे पटकन निघून चाललेलं आहे. मग आपण काय केलं पाहिजे? तर लवकरात लवकर आपल्या हिताचा हा विचार केला पाहिजे.
Vitthal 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 Vitthal.
आता ही काळाची जी पकड आहे ना, ही सगळ्यांच्यावर बसलेली आहे महाराज. आपल्याला ह्या काळाच्या पकडीतून काय करायचंय? सुटायचंय. काळाचे खंडन घडावे चिंतन, तन मन धन विन्मुखता. जे तन मन आणि धन या गोष्टींच्या बाबत विन्मुख झालं पाहिजे महाराज. आणि आपल्याला भगवंताचं चिंतन घडलं पाहिजे, ज्या योगे या संपूर्ण काळाच्या पकडीतून आपली सुटका होईल, काळाचं खंडन होईल. मित्रांनो, मग आपला भाव कसा झाला पाहिजे?
भगवंताच्या खऱ्या भक्ताचा भाव जो आहे ना, भाव कसा झाला पाहिजे? मनवणे तुझे करीतो चिंतन आणि नावडे वचन अनेकांचे. हे भगवंता, मी केवळ फक्त तुझं चिंतन करतो आणि त्याच्यामुळे मला दुसऱ्या लोकांचे जे वचन आहेत, जे बोल आहेत, ते बोल मला बिलकुल आवडत नाही. आता हे दुसऱ्यांचे बोल आवडणार नाही, त्याच्याकडे आपली वृत्ती वळणार नाही, त्यासाठी उपाय कोणता केला पाहिजे? अतिशय सोपा, सुलभ आणि सुगम असा उपाय महाराज, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुम्ही गीता भागवत यांचं श्रवण करता का? जर आपण गीता आणि भागवत या ग्रंथाचं जर श्रवण करत असाल तर तुम्हाला विठोबाचं हे अखंड चिंतन हे घडणार आहे. आणि आता शेवटचे पाच मुद्दे. अभंगाचं चौथं चरण तुकाराम महाराज सांगतात. काय सांगतात महाराज? तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. हा, तुम्ही मंडळी सुज्ञ आहेत, तुम्ही हुशार आहात, तुम्ही विद्वान आहात आणि त्याच्यामुळे आता तुम्हाला अधिक शिकवण्याची गरजच नाही. सुज्ञास सांगणे न लगे. म्हणून तुम्ही अशी गोष्ट करा की त्या गोष्टीमुळे तुम्हाला केवळ लाभच होईल, नुकसान होणार नाही. महत्वाची गोष्ट आहे. आता माणसाची गंमत कशी होते हे संत तुकोबारायांना पक्क माहिती आहे. काय माहिती आहे? तर अतिशय चांगला दृष्टांत देतात. काय म्हणतात? तुका म्हणे गुरे राखोनी गोवारी, माझे म्हणे परी लाभ नाही. हा, माझी गुरं कुठे गेली, माझी गुरं कुठे गेली? धन्याने जो गुराखी ठेवलेला असतो ना, तो गुरांना माझी गुरं, माझी गुरं, माझी गुरं असं म्हणतो. मुळात ती गुरं त्याची नसतातच, त्याच्यामुळे त्याला कोणताही लाभ होण्याची शक्यताच नाही. हा दृष्टांत महत्वाचा आहे.
आपण व्यापार केला पाहिजे म्हणजे असा व्यवहार केला पाहिजे. आणि संत तुकाराम महाराज हे सावकार सुद्धा होते. हा, हे संपूर्ण निरूपण आराखड्यात सांगितलेलं आहे. उदिमासी तुटी नाही कोणा हानी, घेऊन या धनी लाभ घेती. हा, त्या उदिमाला कोणतीही तूट येत कोणतीही तूट येत नाही, तर लाभच लाभ होतो. असं आपण कार्य केलं पाहिजे. असं आपण कार्य केलं पाहिजे की आपले संपूर्ण लाभच लाभ, लाभच लाभ, लाभच लाभ झाले पाहिजे. आणि हे लाभ कसे होतील? अवघे होती लाभ एका या चिंतने, नाम संकीर्तने गोविंदाच्या. म्हणजे भगवान विठ्ठलाचं जर आपण चिंतन केलं आणि ते सतत चिंतन केलं, नामसंकीर्तन केलं, तर आपल्याला सर्व प्रकारचे लाभ हे झाल्याशिवाय राहणार नाही. आपण समारोपाकडे आलो आणि समारोपात काय सांगितलं पाहिजे? बाबांनो, आपण नर जन्माला आलेलो आहोत आणि याच जन्मामध्ये आपल्याला खराखुरा लाभ होऊ शकतो. लक्षात घ्या. तुका म्हणे लाभ झाला एक सरे आणि दुसरे नाही. आता लाभच झाला, आता दुसरं काहीही करण्याची गरज नाही. अशा रीतीने हा विसावा मुद्दा सुद्धा संपलेला आहे. आता जर आपण ही चौकट आपल्या लक्षात ठेवली आणि एक एक चरण सांगून तर त्या चरणावरती भाष्य केलं तर ते कीर्तन किती प्रभावी होईल याचा तुम्ही विचार करा मंडळी. म्हणून या वीस मुद्द्यांचं चिंतन आपल्याला सतत घडलं पाहिजे. या वीस मुद्द्यांचं चिंतन जे आहे ना सतत घडलं पाहिजे. हेच चिंतन तुम्हाला निरूपणाकडे अवश्य घेऊन जाईल. या ठिकाणी आपण थांबूया.
पहिल्या तीन वेळा जी संहिता त्या जेवणे महाराजांनी दिलेली आहे ती संहिता वापरायची. त्या अभंगाची संहिता दिलेली आहे ना तुम्हाला, चार अभंगांची तर आहेत, अजून पण दिलेल्या असतील. म्हणजे आठ दहा अभंग पहिल्या एक दोन वर्षासाठी खूप झाले. पहिल्या दीड वर्षात दोन वर्षात तुम्हाला आठ दहा अभंगांचं चिंतन मांडता आलं, खूप आहे. तर तुम्ही तो अभंग घेतला, त्याचं पहिल्यांदा तीन वेळा म्हणजे पुढचे तीन महिने त्या जे ती जी संहिता आहे त्या संहितेनुसार मांडण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्यात तुमचं थोडंफार ॲड करा तुम्ही, त्याच्यात काही हे नाही, परंतु त्याच्यातले दाखले जे दिलेले आहेत, त्याच्यातले जे दुसरे अभंग आहेत ते ते सगळे त्याच्यात तसे तसे मांडायचा प्रयत्न करायचा पहिले तीन महिन्यासाठी. आणि ते जेव्हा तुम्हाला असं वाटेल की नाही हे ठीक आहे, हे होतं आहे, हे अशा पद्धतीने व्हायला पाहिजे की जसं काही समोर हे परीक्षक बसलेले आहेत, समोर जेवणे महाराज बसलेले आहेत आणि समोर हे बसलेले आहेत, सगळे श्रोते बसलेले आहेत आणि मी कीर्तन करते, एवढ्या गांभीर्याने ते केलं पाहिजे. म्हणजे मी नेहमी सांगतो की सचिन तेंडुलकरने पंचवीस हजार रन बनवले तरी तो चार चार तास सकाळी चार वाजता उठून कशाला प्रॅक्टिस करतो? ह्याचं कारण असं आहे की ते सातत्य ठेवायचं असेल तर तेवढी प्रॅक्टिस गरजेची असते. आणि दुसरा महत्त्वाचा त्याचा भाग आहे की त्याची प्रत्येक इनिंग त्याला माहिती आहे की माझी प्रत्येक इनिंग शून्यापासून सुरुवात होते, म्हणजे प्रत्येक इनिंगमध्ये मला रन काढायचे आहे आणि सुरुवात शून्यापासून करायची आहे. तर तेवढ्याच गांभीर्याने जर सचिन ते हां आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे पंचवीस हजार रन केलेल्या सचिन तेंडुलकरला गुरु असतो, बॅटिंग कोच असतो, त्याला त्याला फिजिकल फिटनेसचा कोच असतो, हे सगळं असतं. मग आपण कोण आहे? मग आपणही त्याच पद्धतीने तेवढीच तेवढा तर सराव आपल्याला शक्य नाही, पण आपण हा असा पद्धतीचा सराव करायचा आणि एक एक महिन्याने ते कीर्तन आपण मांडण्याचा प्रयत्न करायचा. आणि त्याच्यासाठी मग बाकी कोणाचीही मदत नसली तर चालेल, आपण आपण सगळे रोल आपणच निभावायचे. कसे की हां मी आता हा चरण घेतला, चरणात मी असं असं बोलील, मग हा हा अभंग हा उचलेल, असं आपणच कम कल्पना करायची. मग मी त्याच्यावरती पुढे हे बोलेल, मग तो दुसरा जो होता तो अभंग. म्हणजे पूर्ण कीर्तन तुम्हाला दोन भूमिकांमधनं समजेल. एक म्हणजे कीर्तन करायच्या भूमिकेतनं आणि दुसरं म्हणजे टाळकऱ्याच्या भूमिकेतनं. हा जो इथे टाळकरी असतो किंवा जो गायनाचार्य असतो ना, हा खूप मुरलेला माणूस असतो, त्याला बरोबर माहिती असतं की कसं उचलायचं ते. तो तो कसलेला कलाकार, तो मुरलेला माणूस असतो. तर तुम्ही हळूहळू त्याच्यामध्ये जाल. म्हणजे दोन्ही भूमिकांचा विचार करा, कुठलेही येतात. आता तीन चार महिने हे तीन महिने चार महिने तुम्ही एकत्र दिलं, एक महिना पुढचं काय करायचं, एकच महिना की तो जो अभंग आहे त्याला मला हे जे दृष्टांत दिलेले आहेत, हे जे काय त्याच्यामधले दिले ते सोडून मला काही सुचतं आहे का? म्हणजे तुम्ही कोणाच्या भूमिकेत जाता?
कोणाच्या भूमिकेत जाता? तुम्हाला हे कोणी काढून दिलं? हे जे पूरक अभंग आहेत किंवा दृष्टांत, हे तुम्हाला ते नोट कोणी दिले? देवणे महाराजांनी. जेव्हा तुम्ही हे कराल तुम्ही कोणाच्या भूमिकेत जाल? म्हणजे तुम्ही कोणत्या कोणत्या भूमिका निभावल्या? टाळकऱ्याची निभावली, कीर्तनकाराची निभावली आणि मार्गदर्शकाची निवडली. म्हणजे तिसरी भूमिका जेव्हा तुम्ही हे कराल त्याच्यामध्ये तुम्ही तो अभंग असं समजायचं की मी जेवणे कोण आहे मला माहीत नाही, कोण जोशी कोण रोडे मला माहीत नाही, कोण मोकाशी मला माहीत नाही, हा अभंग आहे हा मला मांडायचा आहे. मग माझं ज्ञान किती आहे, मग माझा अनुभव किती आहे, मग माझं वाचन किती आहे, मग मला काय काय मी ऐकलं, श्रवण वाचन हे किती आहे माझं, हे सगळ्याचा उपयोग करून मी तो अभंग मांडण्याचा प्रयत्न करीन. मला जेवणे महाराजांना एक स्क्रिप्ट द्यायची आहे या अभंगाची, ही आणखीन एक स्क्रिप्ट ही घ्या, काय बोलताय तुम्ही, ही घ्या, अजून दोन दृष्टांत वेगळे, हे चार अभंग वेगळे, हे चार श्लोक वेगळे, या चार ओव्या वेगळ्या, आणि हे बघा हे मी मांडून दाखवतो. म्हणजे त्या त्या दिवशी जेवणे महाराज नाही खुशीने नाचले तर मी म्हणत काय म्हणाल ते हरायला तयार.
आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि खालती कॉमेंट करा. रामकृष्ण.